आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी जिल्ह्यातील 4 तालुक्यांना जोडणाऱ्या भातगाव करजुवे पूल निधी अभावी रखडला असल्याने ग्रामस्थांना पाऊस असो की ऊन, होडीतून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. रत्नागिरी, गुहागर, चिपळूण आणि संगमेश्वर तालुक्यातील 30 गावांसाठी हा पूल झाल्यास दळणवळणासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. गड नदी आणि कापशी नदीच्या संगमावर हा पूल प्रस्तावित करण्यात आलाय. 2023 आणि 24 या वर्षात या पुलासाठी 23 कोटी 75 लाख रुपये मंजूर झालेत, पण अजून 20 कोटी रुपये या पुलासाठी आवश्यक आहेत. पण या निधीमुळे हा पूल लटकलाय. भातगाव, करजुवे, आरवली, शिवणे, आबलोली, मेढेराई, मांजरे, डिंगणी, करजुवे आणि रसंद अशी 30हून अधिक गावांना या पुलाची प्रतीक्षा लागून राहिली. संगमेश्वर पंचायत समितीचे माजी सभापती सुभाष नलावडे यांनी हा पूल लवकर होणे फार जरुरीचे आहे असं मत व्यक्त केलं.
मागणी आहे आणि काय सांगाल?
आम्हाला करजुवे भातगाव ब्रिज पाहिजे आणि 4 तालुके जोडणारा संपूर्ण दळणवळणाचं एकत्र हे होणारा पर्याय म्हणून हा ब्रिज गरजेचा आहे गड नदी शास्त्री नदीवर. आणि त्यामुळं 4 तालुके एकत्र येणार आहेत आणि खूप आमचं 20-25 वर्ष याचे प्रयत्न चालू आहेत आणि त्या दृष्टीने आता आम्ही जोरात प्रयत्नाला लागलेलो आहे. आम्हाला हा पूल देणारा तो आमचा पक्ष, अशा प्रकारचं आता आमची या ग्रामस्थांची भूमिका आहे.
हां, बोला.
30-35 गावांना फायदा आहे या पुलाचा, आरवलीपासून डिंगणीपर्यंत आणि आबलोलीपासून माझं जाकादेवीपर्यंत.
तुमचं नाव सांगा.
सुभाष बाबाराम नलावडे, मी माजी पंचायत समिती सदस्य.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.